आणणाऱ्या सरकारचा, jansurakshavidheyak आणणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द,
घटनाविरोधी
विधेयक रद्द.
हुकुमशाही पद्धतीने कारभार करणाऱ्या सरकारचा, घटनाविरोधी सरकारचा. राज्य सरकारच्या माध्यमातून जे जनसुरक्षा विधेयक पारित करू पाहत आहे, त्या जनसुरक्षा विधेयकाला खऱ्या अर्थानं विरोध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. आणि त्या जन आक्रोश आंदोलनासाठी उपस्थित तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते, तालुका प्रमुख, सर्व सन्माननीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील या कायद्याला विरोध करण्यासाठी आज मोठ्या संख्येने, बहुसंख्येने इथे उपस्थित आहे. तर तर बघायला गेलं तर गेल्या दहा बारा वर्षातला हुकुमशाही पद्धतीने हाकलेला कारभार बघता तर तर हा जनसुरक्षा कायदा म्हणण्याऐवजी सत्तारक्षा कायदा, सत्ताधाऱ्यांचा एक प्रकारे सत्तारक्षा कायदा असं म्हणायला निश्चितपणे वाव. तर तर लोकशाहीचे चार स्तंभ ज्या देशामध्ये, राज्यामध्ये सुरक्षित नाही, तिथे वेगळ्या प्रकारचा हा कायदा आणायची आणि लादायची निश्चितपणे सरकारला गरज नाही. ज्या देशामध्ये न्यायमूर्तींच्या हत्या झाल्या, वारिसेसारख्या पत्रकारांची हत्या झाली, सर्वोच्च तिन्ही दलांचे प्रमुख यांची देखील जिथे हत्या झाली, त्या हत्यांचा कुठं मागमूस नाही. महाराष्ट्रापुरतं बोलायचं म्हटलं तर निश्चितपणे पानसरे असतील, लंकेश असतील, दाभोळकर असतील, यांच्या देखील हत्या सर्व समाजाने बघितलेल्या आहेत. या हत्यांचा देखील आजपर्यंत उलगडा झालेला नाही. तर मी तर त्याच्याही पलीकडे जाऊन म्हणेल की मणिपूरमध्ये जे घडलं, मणिपूरमध्ये आज मणिपुरी जनता सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत. मालेगावमध्ये तीच परिस्थिती, पहलगाममध्ये तीच परिस्थिती, बीडमध्ये तीच परिस्थिती. कुठल्याही हत्यांचा उलगडा नसताना एक प्रकारे तो विषय त्या विषयाला बगल देण्यासाठी तो विषय राहिला बाजूला आणि विरोधकांची मुस्कटदाबी करण्यासाठी, जनतेची मुस्कटदाबी करण्यासाठी, आंदोलनकर्त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी एक प्रकारे हा कायदा पारित करण्याचा घाट घातला जातोय. ही खरे एक प्रकारे संविधानाची पायमल्ली असं म्हणायला वावे. आज मला सांगा, मी इथलंच उदाहरण देतो स्थानिक. जर एखाद्या गोष्टीविषयी बोलण्यासाठी जर आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आपल्याला या देशाच्या संविधानाने आणि देशाच्या स्वातंत्र्याने दिले आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर अबाधित नसेल तर निश्चितपणे मिळालेलं स्वातंत्र्य उपभोगायचं कसं, हा तुमच्या आमच्या पुढचा प्रश्न आहे. अधिक नाही न बोलता एक उदाहरण देतो आपल्याला. सासवड पासून घाटाच्या वर आल्यानंतर जर आमच्या एम I शिवरीपर्यंतचा नॅशनल हायवेने केलेला रस्ता बघा, या रस्त्याची इतक्या प्रकारे दुरा दुरावस्था आहे आणि इतक्या चुकीच्या पद्धतीने हा रस्ता केलेला आहे, ते तो विषय देखील पत्रकारांनी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. मग असे अनेक विषय जे राज्यकर्त्यांच्या चुकीच्या चुकीमुळे किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे ज्यावेळेस सर्वसामान्य माणसावर लादले जातात, ते लादले गेल्यानंतर तो विषय जर सर्वसामान्य माणसाला मान्य नसेल, एखाद्या विरोधी पक्षाला मान्य नसेल, तो विषय मांडण्यासाठी स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हवं आणि निश्चितपणे त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची एक प्रकारे हा कायदा आणून गळचेपी करायचं काम हे सत्ताधारी आणि सरकार करते असे निश्चितपणे म्हणायला वावे. म्हणून आज आम्ही सगळं महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच जण इथे याचसाठी जमलेलो आहोत. जर आम्हाला आंदोलनाचा अधिकार राहिला नाही, जर आम्हाला न्याय मागायचा अधिकार राहिला नाही, जर आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार राहिला नाही, तर मग निश्चितपणे आमचं काम आणि आमची संविधानिक मूल्य ती सुरक्षित राहणार कशी? म्हणून त्या संविधानाची पायमल्ली होऊ नये, हे संविधान पायदळी तुडवलं जाऊ नये, सर्वसामान्य माणसाचे अधिकार आणि स्वातंत्र्य अबाधित राहावं आणि त्या अबाधित स्वातंत्र्याला आम्ही कुठल्याही प्रकारे अनेक क्रांतिकारकांनी हे आम्हाला या गोष्टी खऱ्या अर्थाने देऊ केल्यात, म्हणून हे स्वातंत्र्य अबाधित राहावं यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने हा जन आक्रोश आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि भले कुठलीही किंमत द्यायला लागली तरी चालेल, कुठल्याही प्रकारचा लढा उभा करायला लागला तरी चालेल, परंतु हे संविधानाने, घटनेने आणि अनेक क्रांतिकारांच्या बलिदानानंतर मिळालेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्ही निश्चितपणे जाऊ देणार नाही. आणि कुठल्याही थरावर जरी कारवाई करायची सरकारने आमच्यावर ठरवली तरी एक महाविकास आघाडी, महाविकास आघाडीतील घटक, एक कार्यकर्ता, सर्वसामान्य माणूस आणि त्याचा आवाज म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही लढत राहू, एवढंच निमित्ताने सांगतो. आणि अधिक न बोलता परत एकदा उपस्थित सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, समविचारी पक्षाचे काही पदाधिकारी कार्यकर्ते असतील, त्यांचा देखील महाविकास आघाडीच्या वतीने परत एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी purandar महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि अनेक सामाजिक संस्थांच्या माध्यमातून एक निषेध मोर्चा आपण इथे केलेला आहे. उद्देश हाच आहे, या देशातली लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम या सरकारनं केलंय. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, त्या घटनेचे बरेचसे अधिकार आपणा सर्वांना मिळालेले आणि मूल मूलभूत अधिकार याच्यावर गदा आणण्याचं काम हे सरकार करतंय. न जाणो आपण आज इथे एकत्र निषेध मोर्चा करण्यासाठी उपस्थित आहे. उद्या आपल्याला अटक होण्याची शक्यता आहे आणि आपण तुरुंगात बी जाऊ शकतो. हे जर सरकारच्या मनात आलं, आज आपल्याला हे करायचंय तर ते करू शकतो. म्हणजे इतका भोंगळ कार्यक्रम या सरकारचा आहे आणि अधिकृत जे मूलभूत हक्क आहेत त्याच्यावर गदा आणण्याचं काम आहे. एखादी गोष्ट नाही पटली तर ती सहन करा. विरोधकांना तर खीर त्या माध्यमातून एक आदेश दिलेला आहे की तुम्ही ते सहन करा, कुठल्याही गोष्टीला प्रतिकार करू नका, असं एकंदर सरकारचं भूमिका आहे. परंतु इथल्या ज्या सेवाभावी संस्था असतील, राजकीय पक्ष असतील, यांना खऱ्या अर्थानं आपला हक्क आहे की ते लोकशाहीने दिलेला आहे आणि त्या लोकशाहीच्या माध्यमातून आपण काही निषेध मोर्चा असेल, काही धोरणात्मक टीका असेल, आपण त्या ते आपण दाखवू शकतो. परंतु या कायद्यामुळं, जनसुरक्षा या कायद्यामुळं खऱ्या अर्थानं प्रचंड अधिकार हे फक्त आणि फक्त पोलीस खात्यांना मिळाले. उद्या पोलिसांना वाटलं काय ह्यांना त्यांना अटक करायची आहे तर ते करू शकतात. इतके जास्त अधिकार हे आपल्याला त्यांना मिळालेले आहेत. हा तसा जनसुरक्षा कायदा हा जम्मू काश्मीरमध्ये लागला होता. त्याच पद्धतीचं वातावरण हे जवळपास आपल्याकडे नाहीये, परंतु सरकार ते आणू पाहते. म्हणून या धोरणाचा मी मनापासून सर्वांच्या वतीनं धिक्कार करतो, निषेध करतो आणि या इथे थांबतो. धन्यवाद.
मुळात हे लक्षात घ्यायला लागेल आवाज मुळात हे लक्षात घ्यायला लागेल की हा जो जनसुरक्षा विधेयक जे काय आणलेलं आहे, कायदा आणलेला आहे, मुळात हा हा मुळातच घटना विरोधी आहे. कारण या घटनेतलं कलम एकोणीस प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य देतं, त्याच्यामध्ये स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार देतं. त्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि माझ्या हक्कांवरती गदा येते असं वाटलं तर त्याच्याबद्दलचा जो मूलभूत अधिकार आहे त्याच्यामध्ये घटनात्मक पद्धतीनं दाद मागण्याचा अधिकार आहे. हे सगळे अधिकार आम्हाला असताना केवळ जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली त्याच्यावरती बंदी आणायचं हा जो काय प्रयत्न चाललाय, हा जे जे आता सरकारचे वेगवेगळे जे विकास विरोधी प्रकल्प येत आहेत, म्हणजे अगदी काही आता इकडे विमानतळाचं चालल्यापासून तर देशभरात जे जे अदानी आणि अंबानी यांच्या घशामध्ये घाल घालायसाठी जे चाललंय त्याच्या उलटशी लढणारी माणसं आहेत, त्यांना नक्षलवादी ठरवायचं आणि त्यांचा आवाज दाबायचा, त्याच्यासाठीच हा प्रयत्न चाललाय. पण या देशामध्ये अनेक जण संविधान दिव भर दिवसा जात आहेत, त्यांच्याबद्दल काही भूमिका नाही घेत. भर दिवसा या पालखी मैदानावरती येऊन एका विशिष्ट धर्माबद्दल किंवा लोकांच्या बद्दल कापून टाका, मारून टाकायची भाषा बोलतात, तेव्हा ते विरोधी नसतात. जेव्हा या देशातलं पंधरा ऑगस्टच्या दिवशी तिरंग्याच्या ऐवजी भगवा झेंडा फडकवायला पाहिजे असं म्हणून या देशाच्या तिरंग्याचा आणि या देशाच्या घटनेचा अपमान केला जातो, त्यांना मात्र कुणी विरोध करत नाही. हे लक्षात घ्यायला लागेल की हे अतिशय वाईट पद्धतीचं एक छोटासा मुद्दा मुद्दा मी सांगतो की ज्यावेळेला पंडित नेहरूंना एका बाईनं विचारलं होतं, वयस्कर आजीनं विचारलं होतं की हा की आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, भर रस्त्यावरती त्या पंडित नेहरू ज्यावेळेला चालले होते त्यावेळेला एका बाईने विचारलं की आम्हाला स्वातंत्र्य मिळालं कुठे, तुम्ही स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळेला पंडित नेहरू म्हणाले की तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं का नाही मला माहित नाही, पण या देशाच्या पंतप्रधानाला भर रस्त्यावरती अडवून तुझ्या स्वातंत्र्याने मला काय दिलं हा जाब विचारायचा अधिकार हे स्वातंत्र्य या देशानं दिलेलं आहे. तर लक्षात घ्यायला पाहिजे. आज नेमकं तेच स्वातंत्र्य काढतात जे पहिले पंतप्रधानांनी पण कबूल केलं होतं. तर लक्षात घ्यायला लागेल की हा संविधान विरोधी आहे आणि हा मुळातच देशाच्या एकूणच लोकांच्या मूलभूत हक्कांच्या विरोधामध्ये आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि यांनी किती केस केले आणि कारवाई केल्या तरी आम्ही बोलायचं थांबणार नाही. मग त्यांना जे काही कलमं लावायची ती त्यांनी लावावी.
खरं तर आज या ठिकाणी जे जनसुरक्षा विधेयकाविरोधात purandar तालुक्यातील विविध सामाजिक संघटना आणि शाहू फुले आंबेडकर विचारधारेला मानणारा जो पक्ष आहे त्या सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जातो. खरं तर या जनसुरक्षा विधेयकाच्या निमित्तानं गरुड सर, माझा मुळातच प्रश्न असा आहे की ज्या वेळेस हे विधेयक पारित झालं त्यावेळेस विधान परि विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, त्या विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये जे विरोधी पक्षातले आमदार होते, जे विरोधी पक्षामध्ये असणारे जे आमदार आहेत आप्पासाहेब, त्या आमदारांची नेमकी भूमिका काय होती? ज्या वेळेस विधानसभेमध्ये हे विधेयक एक एकच आमदार कम्युनिस्ट पक्षाचा धुळ्याचा, एकच आमदार बरं का धुळ्याचा, जे विनोद विनोद निकोले म्हणून आहेत, त्यांनी एका आमदाराने फक्त विरोध दर्शवला, म्हणजे या ठरावाच्या विरोधात मतदान केलं. मग माझा असा प्रश्न होता, ज्या वेळेस जर या सर्व आमदारांनी विरोध दर्शवला असता तर आज ही वेळच आली नसती. दुसरा माझा मुद्दा असा आहे, राज्यसभेमध्ये सॉरी विधान परिषदेमध्ये ज्या वेळेस हे विधेयक मांडलं गेलं त्यावेळेस जे विरोधी पक्षातले आमदार होते त्या सगळ्यांनी सभा ते हे केलं, सभात्याग करून गेले निघून. त्यांनी सभात्याग करायच्या ऐवजी जर तिथं विरोध दर्शवला असता तर आज निश्चितच आज निश्चितच या ठिकाणी या विधेयकाला विरोध करण्याची गती वाढली असती. मगाशी माझ्या अगोदरच्या मित्रांनी सांगितलं, हे विधेयक निश्चितच आपल्या सर्वांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे. पोलिसांना याच्यामध्ये अधिकार वाढलेले आहेत. पोलीस कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही माणसाला एखाद्या राजकीय पक्षाच्या म्हणजे सत्ताधाऱ्यातल्या जर सांगितलं की हा माणसाला प्रतिबंधात्मक कारवाई खाली तुम्ही अटक करून ठेवा तर पोलीस करू शकतात. आणि याची मर्यादा फक्त दोन दोन दिवस वगैरे नाही, नव्वद दिवसाचा कालावधी आणि त्याच्यापेक्षा सात वर्षापर्यंत सुद्धा त्याला सजा होऊ शकते, शिक्षा होऊ शकते. असा हा जो विरोधी कायदा आहे याचा मी जाहीर निषेध करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व पक्षांच्या वतीनं जनसुरक्षा विधेयकाला या ठिकाणी रद्द करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर, स्मारकासमोर आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, हे समजून घेण्याची फार गरज आहे. छत्रपतींच्या काळामध्ये सुद्धा प्रत्येकाला बोलायचा अधिकार होता. आज ही भूमी छत्रपती संभाजीराजांची जन्मभूमी म्हणून ओळखली जाते. आचार्य अत्रे, महात्मा फुलेंची ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये हे आंदोलन होतं हे अतिशय गरजेचं आहे. कारण छत्रपती महाराजांचा तालुका, संभाजीराजांचा तालुका, आचार्य अत्रेंचा तालुका ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस याच्यामध्ये क्रांतीची ज्वाला, क्रांतीचा विषय हा निश्चितपणे पुढे येत असतो. jansurakshavidheyak हे प्रत्येक माणसाला या ठिकाणी त्याच्या अधिकारांवरती गदा आणणारच विधेयक आहे, याच्यात काहीही शंका नाहीये. कारण या खाजगीकरणाकडे वाटचाल करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या विचारांना तिलांजली देण्यासाठी खऱ्या अर्थानं भारतीयातल्या आतापर्यंत महाराष्ट्रातल्या कित्येकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, परंतु आता हे मनुवादी सरकार अशा पद्धतीने जे पुढे आलेलं आहे याच्यामुळे यासारखे विधेयक समोर मांडली जात आहेत. नागरिकांच्या अधिकारांचं हनन करणारं, सर्वसामान्य माणसांना तुरुंगात डांबणार डांबायला लावणारं आणि याच्या विरोधात तुम्ही न्यायालयामध्ये सुद्धा न्याय मागू शकत नाही अशा स्वरूपातलं हे जुलमी विधेयक आहे असं या ठिकाणचं म्हणणं आहे. आज purandar तालुक्यातली परिस्थिती ठीक आहे, देशामध्ये अनिल अंबानी किंवा अडाणी यांच्याबाबत काय घडतंय देश बाजूला राहू द्या, राज्याच्या पातळीवरती आज आपण विचार केला तर जे काही शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे शेतकरी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेत. अरे पण purandar तालुक्यावर purandar हवेलीचा विचार जर आपण केला तर आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ विमानतळ आपण म्हणतोय, आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जागा त्या ठिकाणी घेतल्या जात आहेत, त्यांच्या अधिकारांच्या वरती दाबून मुटकून मुस्कटदाबी करून जे अधिकार घेतले जात आहेत ते अतिशय या अधिकाराच्याच पातळीवरती जाणारा हा परिणाम आहे असं म्हणायला हरकत तो काय. आता अभिजित दादाने सांगितलं की आपला जो काही जो हायवे झाला त्या हायवेच्या बाबतच्या जर आपण पाहिले सगळ्या व्यवस्था तर याच्यामध्ये सब कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरची सिस्टीम जर पाहिली तर आपण सर्वसामान्यांसाठी काम करतोय का आज ठेकेदारांसाठी काम करतोय, ही भूमिका सर्वात महत्वाची आहे. परंतु आपण सर्वांनी हे समजून घेतलं पाहिजे, कारण हा कायदा होत असताना या कायद्याच्या अगोदर सुद्धा अनेक सारे कायदे आहेत, परंतु तरी सुद्धा सर्वसामान्यांना विरोध करता येऊ नये, कुठल्याही पातळीवरती सरकारच्या धोरणांना विरोध करता येऊ नये म्हणून या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करणं ही प्रत्येक भारतीयाची, महाराष्ट्रातल्या राहणाऱ्या नागरिकाची भूमिका आहे. आणि आज महाराष्ट्रामधीलच नव्हे पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन आज होत आहे. दोन तारखेला सुद्धा त्या ठिकाणी महात्मा गांधींच्या जयंतीच्या निमित्तानं सुद्धा आंदोलन होणार आहे. परंतु या पातळीवरती आज purandar तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं पक्षातील सर्व म्हणजे सर्व पक्षांचे नेते या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं purandar हवेलीतल्या जनतेची ही भूमिका आहे अशा पद्धतीनं हे jansurakshavidheyak रद्द झालंच पाहिजे. केंद्राचं पण रद्द झालं पाहिजे आणि राज्याचंही रद्द झालं पाहिजे. या jansurakshavidheyakला आपण सर्वांनी रद्द करण्यासाठी jansurakshavidheyak रद्द, jansurakshavidheyak रद्द, jansurakshavidheyak रद्द. धन्यवाद.
विधेयकाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं purandar तालुक्यात होणाऱ्या या आंदोलनाला सगळ्याच शाखा, पोट शाखा ह्या सगळ्यांनीच त्याला पाठिंबा दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना सर्वसामान्य माणसांसाठी लिहिलेली होती, त्या राज्यघटनेचा मुलायमा आज आपण बारीक शब्दात पाहतो की जनसुरक्षा कायदा म्हणजे जनतेचा सुरक्षेपेक्षा त्या माणसांचा गळा घोटण्याचं, आवाज दाबण्याचं काम या विधेयकामुळे होणार आहे. याचा सर्वांच्या वतीनं आम्ही निषेध करतो. धन्यवाद.
आघाडीच्या माध्यमातून देशातल्या जुलमी जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख पक्ष, घटक पक्ष आमचे प्रदीपांना काँग्रेसचे आहेत, आमचा राजेंद्र आहे, आमचे दिवार या ठिकाणी बोलले, आपचे प्रतिनिधी आहेत आणि सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे सगळे सहकारी आहेत. अनेकांनी आपल्या भूमिका मांडल्या, मी त्याच्यामध्ये पुन्हा पुनरुच्चार करणार नाही. शिवसेनेचे तालुका प्रमुख अभिजित बोलताना सुरुवातीला म्हणाले की हा जनसुरक्षा कायदा नाहीये, हा सत्ता सुरक्षा कायदा आहे आणि गेले दोन महिने याच्यावरती देशामध्ये उहापोह सुरू आहे. निश्चितपणे आम्ही सर्वजण म्हणू की हा सत्ता सुरक्षा कायदा आहे. अशा प्रकारचा कायदा देशामध्ये अस्तित्वात असताना तो अधिक कसा घट्ट करता येईल, विरोधी विचार मांडण्याच्या गळ्याभोवतीचा पाश कशा अधिक जोराने आवळता येईल या दृष्टीने टाकलेलं हे महत्वाचं पाऊल आहे. मित्रांनो, मी दोन उदाहरणं सांगेल आणि माझे विचार संपवेन. कालची निवडणूक आपण पाहिली उपराष्ट्रपदाची. उपराष्ट्रपती धनखड यांनी राजीनामा दिला आणि नवे राष्ट्रपती नवे उप उपराष्ट्रपती निवडून आले. थोड्याशा मी इतिहासामध्ये जाईन. मित्रांनो, या उपराष्ट्रपतींनी राज्यसभेमध्ये विरोधकांनी मांडलेला सिंदूरच्या प्रक्रियेवरच्या चर्चेचा ठराव मान्य केला. हे सत्ताधारी पक्षाला पटलेलं नाही. त्यांच्या संमतीशिवाय त्यांनी हा प्रस्ताव स्वीकारला आणि त्याचा राग चोवीस तासांमध्ये त्यांनी काढला आणि प्रकृती अस्वास्थ्यामुळे धनखडांनी राजीनामा दिला असं निवेदन धनखडांनी या ठिकाणी केलं. दोन महिने झाले या गोष्टीला धनखड कुठेही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये दिसत नाही. तो भाग वेगळा. मी कशासाठी सांगतोय, त्यांच्या विचाराच्या विरोधामध्ये, सत्ताधाऱ्यांच्या विचाराच्या विरोधामध्ये बोलणारा कोणीही माणूस तो किती मोठ्या पदावरचा असला तरी त्यांना चालत नाही. हेच धनखड आपण लक्षामध्ये घ्या, उपराष्ट्रपती होण्याच्या आधी ते बंगालचे राज्यपाल होते, पश्चिम बंगालचे. ममता बॅनर्जी तिथे मुख्यमंत्री आहेत. आणि बंगालच्या विधानसभेने पारित केलेले अनेक विधेयकं याच धनखडांनी चर्चेसाठी लांबवून ठेवली, अडवून ठेवली. ममता बॅनर्जींनी अनेक वेळा तक्रारी केल्या, विलंबाने मंजूर केली किंवा तशीच दाबून ठेवली. तेव्हा त्यांना धनखड प्रिय होते, त्यांना धनखड हवे होते. का तर एका ते राज्याच्या विधानसभेच्या विरोधामध्ये जाऊन सुद्धा सत्ताधाऱ्यांचं विचारांचं संरक्षण करत होते, विचारांची पायबंदी होऊ देणार नाही याची काळजी घेत. आणि म्हणून याच धनखडांना केंद्रामध्ये आल्यानंतर त्यांनी त्यांची जागा दाखवली, एक विरोधी विचार केला म्हणून. हे एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. कदाचित आम्ही या ठिकाणी बोलतो आहोत, हे आमचं शेवटचं आंदोलन सुद्धा असू शकतं. पुढच्या वेळेला आमचे पोलीस मित्र आम्हाला गजाआड करू शकतात आणि नव्वद दिवसांचीच यातना आम्हाला यांनी सांगितलेलीच आहे. मित्रांनो, हे आमच्यासाठी झालं, छोट्या कार्यकर्त्यांसाठी. पण जो मंत्री आहे विरोधी पक्षाचा, एखादा मोठा नेता आहे, कुठल्याही कारणाने त्याला नव्वद दिवसांचा कारावास झाला तर त्याला सत्तेमध्ये राहण्याचा अधिकार नाही, त्याला पदावर उतरावं लागेल, याची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. आपण गेल्या दोन तीन वर्षांमधला जर इतिहास पाहिला तर अनेक नेत्यांना त्यांनी तुरुंगामध्ये टाकलं, सहा सहा महिने वर्ष वर्षभर तुरुंगामध्ये ठेवलं, पण बाहेर आल्यावर त्यांनी पुन्हा सत्ता ग्रहण केलं. कोर्टाने यांना विचारलं की तुम्हाला वर्ष वर्ष दोन दोन वर्षांमध्ये त्यांच्यावरची चार्जशीट दाखल करता येत नाही, तुम्ही कुठल्या अधिकारामध्ये यांना तुरुंगामध्ये ठेवता? ईडीला आणि सरकारी यंत्रणांना, सुरक्षा यंत्रणांना याचं उत्तर देता आलं नाही मित्रांनो. त्याचीच पुढची पायरी आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. या देशामध्ये पाशवी बहुमत त्या सरकारकडे आहे, तीनशेच्या वरती, साडेतीनशेच्या वरती खासदार त्यांच्याकडे आहेत, राज्यामध्ये त्यांच्याकडे भरपूर सत्तेवरती पाठबळ आहे, पण तरी यांची भूक थांबत नाही मित्रांनो. हे कशासाठी? त्यांना लोकशाहीचं रूपांतर बहुमतशाहीमध्ये केलेलं आहे. बहुमताच्या जोरावरती सगळे कायदे स्वतःच्या हिताचे असले पाहिजेत, ते आमच्या हितानेच चाललं पाहिजे, याच्यासाठी सगळी त्यांची धडपड आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीचे सगळे या ठिकाणी घटक पक्ष आम्ही सर्वजण जनसुरक्षा कायद्याचा निषेध करतो, धिक्कार करतो. हा कायदा रद्द झाला पाहिजे. त्यांनी तो तोंडदेखला पाठवलेला आहे संयुक्त संसदीय समितीकडे, पण त्याचं काय होईल आम्हाला माहिती आहे.
आणणाऱ्या सरकारचा, jansurakshavidheyak आणणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. jansurakshavidheyak रद्द, jansurakshavidheyak रद्द, घटनाविरोधी विधेयक रद्द. हुकुमशाही पद्धतीने कारभार करणाऱ्या सरकारचा, घटनाविरोधी सरकारचा.